धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यात हल्ल्याच्या घटना सुरूच आहे. मेसाई जवळगा गावच्या सरपंचावर जीवघेणा हल्ला झालाय. सरपंच नामदेव निकम यांना फोर व्हीलर गाडीवर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न गुंडांनी केलाय. गाडीच्या काचा दगडानं फोडून गाडीवर पेट्रोल आणि अंडे टाकून हल्ला करण्यात आलाय. पवनचक्की वादातून हल्ला झाल्याची माहिती आहे. बीडच्या मस्साजोगमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. याच्या निषेधार्थ शनिवारी बीड शहरामध्ये मूकमोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चासाठी मोठ्या संख्येनं सर्वपक्षीय मराठा समाज उपस्थित असेल. बीड बंदची हाक सर्वपक्षीय नेत्यांकडून देण्यात आली आहे. संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावी अशी मागणी या मोर्चातून करण्यात येणार आहे. बेकायदेशीरपणे भारतात प्रवेश करून वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांविरोधात नवी मुंबई पोलिसांनी विशेष मोहीम राबवली आहे. मागील दोन दिवसात नवी मुंबई आणि पनवेल परिसरातून तब्बल पंधरा बांगलादेशी नागरिकांना अटक करत त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. या बांगलादेशी नागरिकांकडून आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्डसह त्यांचे मोबाईल फोन देखील जप्त करण्यात आले. हे बांगलादेशी नागरिक भारतात कसे आले याचा तपास आता पोलीस करतायत. केंद्रीय मंत्र्यांचा चीफ सेक्युरिटी ऑफिसर असल्याचं सांगून राजबीर चावला नावाच्या तोतयानं शहरात फिरून आठ ते दहा सराफ व्यापाऱ्यांना गंडा घातलाय. दोन सराफा व्यापाऱ्यांना सात लाख पन्नास हजारांचा गंडा घातल्याची माहिती आहे. मात्र रोकडे ज्वेलर्समध्ये केंद्रीय मंत्र्यांच्या नावावर वापर करून फसवणूक करण्याचा प्रयत्न करताना युवकाचं बिंग फुटलंय. ठगबाज युवकाविरुद्ध सीताबर्डी आणि अंबाझरी पोलीस ठाण्यात फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. फेअर प्ले बेटिंग प्रकरणात ईडीनं मोठी कारवाई केली आहे. एकूण चार पूर्णांक बासष्ट कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली आहे. ऑनलाईन सट्टेबाजीसह क्रिकेट आणि I P L सामन्यांच्या बेकायदेशीर प्रसारणांमध्ये फेअर प्लेच्या कथित सहभागाच्या चौकशीचा भाग म्हणून ऑडी डीमॅट खातं, होल्डिंग आणि म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक तात्पुरती जप्त करण्यात आली आहे. वायकॉम एटीन मीडिया प्रायव्हेट लिमिटेडनं नोंदवलेल्या एफ I आरच्या आधारे ईडीनं तपास सुरू केला. कॉपीराईट कायद्याच्या कलमांचं उल्लंघन केल्यानं शंभर कोटी रुपयांपेक्षा जास्त आर्थिक नुकसान झाल्याचा दावा करण्यात आला आहे. अलिबाग आणि मुरुड तालुक्यातील प्रमुख मार्गांवर अवजड वाहनांच्या वाहतुकीला बंदी घालण्यात आली आहे. अठ्ठावीस डिसेंबर सकाळी सहा वाजल्यापासून एकोणतीस डिसेंबरच्या रात्री बारा वाजेपर्यंत अशी दोन दिवस ही बंदी लागू असेल. जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी याबाबतचे आदेश दिलेत. सुटीच्या दिवसात अलिबाग आणि मुरुड तालुक्यात पर्यटक मोठ्या संख्येने येतात. यात वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून निर्णय घेतले गेलेत.
मुंबई महानगरपालिकेच्या मुंबई पब्लिक स्कूलमध्ये नर्सरीसाठी लवकरच प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. सीबीएसई, आयसीएसई अभ्यासक्रमासाठी लवकरच ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. एकूण एकवीस मुंबई पब्लिक स्कूलसाठी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू असेल. देवळा ते सटाणा या रस्त्याचं दुतर्फा काम संथ गतीनं चालू असल्यानं या रस्त्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या पडलेल्या खड्ड्यामुळे बसला मोठ्या प्रमाणात हाचके बसत होते. यामुळे सदर महिलेस प्रसूती कळा मोठ्या प्रमाणात जाणवू लागल्या. बस सटाणा इथे पोहोचण्या अगोदर ही महिला चालत्या बसमध्ये प्रसूत झाली. परिस्थितीचं गांभीर्य बघता बसची महिला वाहन चालक पी आर राठोड यांनी चालकास बस एका बाजूला थांबवली. सटाणा पोलिसांच्या मदतीनं त्या महिलेला आणि बाळाला सटाणा ग्रामीण रुग्णालयात आणलं असता माता आणि बाळ दोन्हीही सुखरूप आहेत. बारामती तालुक्यातील नीरा नदीवरील शिरवली आणि नीरा वागज या बंधाऱ्याच्या पाण्यात मृत माशांचा खच पाहायला मिळतोय. रसायन मिश्रित पाण्यामुळे नदीकाठच्या गावामध्ये दुर्गंधी पसरल्यानं नागरिक आणि जनावरांचं आरोग्य धोक्यात आलंय. शेतातील पिकं नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. मात्र रसायन मिश्रित पाण्याकडे सरकार प्रशासनाचं अक्षम्य दुर्लक्ष असल्याची टीका नागरिक करतायत. वर्धा जिल्ह्यातील आर्वी शहरातील रहिवासी महिलेची एका अज्ञात व्यक्तीशी इंस्टाग्रामवर ओळख झाली. यात अज्ञातानं आपण विदेशात राहत असल्याचं सांगितलंय. इंस्टाग्रामवर बोलत असताना विदेशातून गिफ्ट पाठवत असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर सदर गिफ्ट पाठवल्यानंतर ते गिफ्ट कस्टम विभागानं पकडलं. ते सोडवण्याच्या नावावर विविध टॅक्स तसंच गिफ्टमध्ये विदेशी चलनाच्या नाणी सापडल्यानं त्याची पोलीस केस न होऊ देण्याच्या पैशांची मागणी केली होती. समोरच्याला महिलेच्या मनात भीती घातली. यामुळे महिलेनं भीतीपोटी वेळोवेळी एकूण सत्तावीस लाख अडतीस हजार रुपये समोरच्यानं दिलेल्या बँक खात्यात ट्रान्सफर केले. महाबळेश्वर पासून आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या देशातील पहिली मधाचं गाव मांघर या गावात अमेरिकन फाऊल ब्रूड रोगाचा प्रादुर्भाव झाल्यानं येथील मध उत्पादनावर गंभीर परिणाम झालाय. यावर्षी तीस ते चाळीस टक्के घट होऊन उत्पादन कमी झालंय. मांघरमधून दरवर्षी पंधरा हजार किलो मध विविध बाजारपेठात पाठवला जातो. गावातील ऐंशी टक्के ग्रामस्थ पन्नास वर्षांपासून मध उत्पादन करतात. दोन हजार बावीस मध्ये राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळानं या गावाला देशातील पहिलं मधाचं गाव म्हणून घोषित केलं. नाशिकच्या दिंडोरीत बनावट नोटा छापणाऱ्या तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दिंडोरी पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. लॉजवर हा छापखाना सुरू होता. यावर कारवाई करत पोलिसांनी प्रिंटर, कागद आणि मोबाईल जप्त केलाय.
महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेस उत्साहात सुरुवात झाली आहे. आकाश पाळण्यांसह विविध करमणुकीच्या साधनांसह हजारो व्यावसायिक या यात्रेत दाखल झालेत. तसेच खिलार जनावरं या यात्रेतील प्रमुख आकर्षण आहे. कोट्यावधींची उलाढाल खिलार जनावरांची या ठिकाणी होत असते. सांगली जिल्ह्यातील जत नगरीची ग्रामदैवत महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि गोवा आदी राज्यातील लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान असलेल्या सर्वदूर ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. भंडारा शासकीय महिला वैद्यकीय नर्सिंग कॉलेजच्या मुलींना पास करून देण्यासाठी शिक्षकांना शरीरसुखाची मागणी केली आहे. विद्यार्थिनींनी घडलेली घटना आपल्या पाल्यांना सांगितल्यावर पालकांनी महाविद्यालयात येऊन त्या शिक्षकाला चोप दिलाय. पाच ते सहा मुलींच्या व्हॉट्सअपवर मेसेज करून शरीरसुखाची मागणी केली होती. इतकीच नाही तर मुलींसोबत अश्लील वर्तन देखील करत असल्यानं आज पालकांनी महाविद्यालयात येत शिक्षकाला चोप दिलाय. त्यानंतर भंडारा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत आरोपी शिक्षकाला अटक केली आहे. पतीसोबत झालेल्या भांडणानंतर माहेरी आलेल्या एका एकोणतीस वर्षीय विवाहित महिलेचा तिच्या प्रियकरानं तीक्ष्ण हत्यारानं गळा चिरल्याची धक्कादायक घटना लातूर शहरात घडली आहे. विवाहितेनं प्रियकराशी बोलणं भेटणं टाळल्यानं संतप्त झालेल्या प्रियकरानं हे कृत्य केलं असून या प्रकरणी लातूर शहरातील एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशाचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त अमरावती येथील श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं अमरावती शहरात राज्यस्तरीय केळी परिषद आयोजन करण्यात आली. यासाठी राज्यभरातील केळी उत्पादक शेतकरी अमरावतीत दाखल झाले असून पारंपरिक पिकाला वगळत केळीचं उत्पादन घ्या असं आवाहन केळी परिषदेतून शेतकऱ्यांना करण्यात आलंय. सांगलीच्या कवठे महांकाळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये रात्रीच्या सुमारास केरेवाडीजवळ अनोळखी पुरुषाला अज्ञात वाहनानं धडक दिली आणि तब्बल पन्नास मीटर मृतदेह फरफटत गेल्यानं अक्षरशः मृतदेहाचे तुकडे झाले. घटनास्थळी कवठे महांकाळ पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू फोर्स अधिकचा तपास करतायत. लातूरच्या चाकूर तालुक्यातील शिवणखेड येथील श्री गणेश विद्यालयाच्या शाळकरी विद्यार्थ्यांच्या ट्रॅव्हल्सला सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा नजीक अपघात झाल्याची घटना घडली आहे. साई इच्छा नावाची M H twenty four A B seven two eight one क्रमांकाची ट्रॅव्हल शिवणखेड येथून कोल्हापूरला शैक्षणिक सहलीसाठी जात होती. आज पहाटे तीन ते चार वाजण्याच्या सुमारास चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं ही ट्रॅव्हल्स रोड खाली पलटी मारली. अपघातावेळी गाडीमध्ये एकूण सेहेचाळीस लोक होते. यामध्ये एकवीस मुली आणि अठरा मुलं होते, असे एकोणचाळीस विद्यार्थी होते. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून जखमींना लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथे रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.
डोळ्यात मिरचीपूड टाकून सव्वीस तोळा सोनं लुटीचा बनाव करणं लातूरातील एका सराफा व्यापाऱ्याला चांगलंच भोवलंय. पोलिसांनी केलेल्या उलट तपासणीत या सराफा व्यापाऱ्याच्या बनावाचं बिंग फुटलंय. अमर अंबादास साळुंके त्याच्या विरोधात लातूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुंबई आग्रा महामार्गावरील धुळे शहराजवळ असलेल्या लळिंग गावाजवळ इरकॉन सोमा कंपनीचा टोल नाका आहे. या नाक्यावरून हजारो वाहनं मनमाड, शिर्डी, मालेगाव या दिशेनं जातात. मात्र या ठिकाणी जाणाऱ्या वाहनधारकांकडून एकशे पासष्ट रुपये टोल वसूल केला जातो. अवघ्या पन्नास किलोमीटरवर जाताना मोठ्या भरमसाठ टोल घेतला जात असल्याचा आरोप केला जातोय. राजगुरुनगर शहरात दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करून खून केल्याची माहिती समोर आली आहे. नऊ वर्षाच्या मुलीवर प्रथम अत्याचार केले, यानंतर दोन्ही चिमुकल्या मुलींची हत्या केल्याचं उघड झालंय. मुली राहत असलेल्या घराच्या वर राहत असलेल्या व्यक्तीनं अत्याचार करून हत्या केली. पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये शेजारीच वास्तव्यास असणाऱ्या परप्रांतीय चोपन्न वर्षीय नराधमानं या चिमुकल्या मुलींवर अत्याचार करून खून केल्याप्रकरणी आरोपीला अटक करण्यात आली. अजय दास असं या नराधम आरोपीचं नाव आहे. हिंगोली शहरातील प्रगतीनगरमध्ये पोलीस कर्मचाऱ्यानं कौटुंबिक वादातून सासूरवाडीत गोळीबार केलाय. गोळीबारामध्ये पोलिसाच्या पत्नीचा मृत्यू झालाय, तर इतर तिघे जण गंभीर जखमी आहेत. सासूबाळासह आणखी एक जण जखमी आहे. जखमींवर हिंगोलीच्या सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी नांदेडला नेण्यात आलंय. मंत्री धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा आणि वाल्मिकी कराड याला तात्काळ अटक करा, मराठा क्रांती मोर्चाची मागणी केली आहे. बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ आणि मुख्य आरोपीला तात्काळ अटक करावी, या घटनेमागील मास्टरमाइंडचा शोध घेऊन त्याच्यावरही कारवाई करावी या मागणीसाठी मराठा क्रांती मोर्चा सोलापूरच्या वतीनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना निवेदन देण्यात आलंय. अहिल्यानगरच्या नेप्ती उपबाजार समितीत आज ऐंशी हजार कांदा गोण्यांची आवक झाली आहे. मागील आठवड्यात मात्र विक्रमी दीड लाख कांदा गोण्यांची आवक झाली होती. मागील काही दिवसांपासून जवळपास पाच हजारांपर्यंत गेलेला भाव आता दोन ते तीन हजारांपर्यंत आलाय. गेल्या काही दिवसांपासून लिलावांमध्ये कांद्याची आवक वाढल्यानं त्याचा परिणाम हा कांद्याच्या भावावर झाल्याचं पाहायला मिळत होतं. बॉलिवूड अभिनेता सलमान खानचा आज वाढदिवस आहे. दरवर्षी सलमानचे अनेक चाहते त्याच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवत असतात. असाच एक उपक्रम छत्रपती संभाजीनगरच्या सलमान खान फॅन क्लबनं चालवलाय. रात्री रस्त्यावर ब्लँकेट वाटून सलमानचा वाढदिवस साजरा केला गेलाय.
उत्तर प्रदेशच्या अनेक भागात अचानक पावसानं हजेरी लावली. नोएडाच्या सेक्टर दहा मध्ये सकाळी अचानक पाऊस आल्यानं रहिवाशांची तारांबळ उडाली. भारताची स्टार बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधूनं पतीसह तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलंय. काही दिवसांपूर्वीच पी व्ही सिंधूनं व्यावसायिक व्यंकट दत्ता साईसोबत लग्नगाठ बांधली होती. यानंतर तिनं पतीसह तिरुपती बालाजीचे आशीर्वाद घेतलेत.